राहुरी शहरामध्ये 23 नोव्हेंबर रोजी सायंकाळी सलूनच्या दुकानामध्ये म्युझिक सिस्टीमवरती सुरू असणाऱ्या गाण्यांचा आवाज कमी कर असं म्हटल्याचा राग आल्यामुळे सलून दुकानामधील दोन जणांनी प्राध्यापक दीपक निर्मळ यांना जबर मारहाण केली आहे. दरम्यान याबाबतची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे, तर आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. सलूनच्या दुकानामध्ये टेपवरती मोठ्या आवाजात सुरू असलेल्या गाण्यांचा आवाज कमी कर असं म्हटल्याचा राग आल्यामुळे सलून दुकानामधील दोघं जणांनी एका प्राध्यापकाचा कमरेच्या पट्ट्यानं डोळा फोडल्याची घटना राहुरी शहरामध्ये घडली आहे. दरम्यान याबाबत राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 23 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान राहुरी येथील कलाशास्त्र आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये प्राध्यापक असलेले दीपक सुभाष निर्मळ हे राहुरी शहरामध्ये खाजगी क्लास घेत होते. तेव्हा त्यांच्या क्लासच्या खाली असलेल्या सलूनच्या दुकानामध्ये टेपवरती मोठ्या आवाजामध्ये गाणी सुरू होती. प्राध्यापक दीपक निर्मळ हे सलूनच्या दुकानामध्ये गेले आणि आवाज कमी करण्यास सांगितलं. याचा राग आल्यामुळे सलून दुकानामधील अमोल कदम आणि मयूर कदम या दोघांनी प्राध्यापक दीपक निर्मळ यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी अमोल कदम हा कमरेच्या पट्ट्यानं मारहाण करत असताना प्राध्यापक दीपक निर्मळ यांच्या डोळ्याला जबर मार लागलाय आणि त्यांचा डोळा निकामी झाल्याचं समजतंय. यावेळी प्राध्यापक दीपक निर्मळ यांना प्रथम उपचारांसाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. 28 नोव्हेंबर रोजी त्यांच्या नातेवाईकांनी गुन्हा दाखल करण्यासाठी राहुरी पोलीस ठाणं गाठलं. काही प्रमाणामध्ये इथे पोलीस प्रशासनाची हुज्जत घालून प्राध्यापक दीपक निर्मळ यांच्या फिर्यादीवरनं अमोल कदम आणि मयूर कदम या दोघांच्या विरुद्ध जबर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार दत्तात्रय जाधव हे करतायत. यामधील आरोपींना 29 नोव्हेंबर रोजी अटक करण्यात आली आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.